भेटायला काय नेमक कारण आदरणीय भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत नेते आहेत आणि आता लोकसभेचा प्रचार सुरू झाला तस दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दे देखील मी आधी त्यांची भेट घेतली आणि वेळोवेळी जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचं मार्गदर्शन लावलं आहे या जिल्ह्याच्या विकासामध्ये काय काय बजेट असेल काय कामं झाली पाहिजे केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या माध्यमातून नेहमीच त्यांनी एक चांगली दिशा आणि मार्गदर्शन केले आज सुद्धा मान्य साहेबांची भेट घेतली आणि दोन तारखेला आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म भरायचं निश्चित झालेला त्यासाठी आदरणीय साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो त्याबरोबर येवला असेल निफाड चांदवड नांदगाव माझ्या सगळ्याच तालुक्यातली एक चर्चा पण झाली आणि प्रचारात गती वाढवण्याचे त्यांनी सांगितलं आणि लोकांना जाऊन भेटा योजना पोचतायत त्या संदर्भात चर्चा करा कांदा प्रश्नावर सुद्धा त्यांनी सांगितलं की के आपण केलेलं काम आहे तेही जनतेसमोर हो। ठेवू मला असं वाटतं की सगळ्या जिल्ह्याचा महाराष्ट्राचा अभ्यास अनुभव असलेले आदरणीय दुबळ साहेब यांनी नेहमीच आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आहे त्यासाठीच हे सगळी आम्ही आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व नेते आमचे पदाधिकारी यांनी आम्ही सगळ्यांनी आज भेट घेतली नक्कीच नक्कीच बघा महायुतीची आमची सगळ्यांची जी आज एक रणनीती आहे प्रचाराची असेल तर त्यामध्ये मान्य भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यानुसार नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी एक महत्वाचा मुद्दा असा आहे की पूर्ण माहितीचा प्रचार होत असताना भुजबळ साहेब फक्त चंद्रपूरला गेले होते नंतरच्या काळामध्ये त्यांचे कुठेही दौरे झाले नाही अनेकदा साहेबांनी देखील खंत बोलून दाखवली की मराठा समाजाची मत विभाजन नये किंवा एकूणच ही सगळी परिस्थिती असताना असते आता माझा प्रश्न त्यांनी फारच मोठा धाडस केलं असं म्हण म्हणता येईल का लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे अशा मतदारसंघ आहे ना एवढा त्याच्यामुळे येवला साहेबांचा मतदारसंघ नाही नाशिक लोकसभा मी तर भुजबळ साहेबांच्या सोबत असते तर तुम्हाला दिंडोरीत फायदा झाला असताना कुठे ताकद नाशिक जिल्ह्यावर झाली असं वाटतं आणि फायनल झालेलं होतं आपण वर्षांपासून मंत्री आज दिल्लीत काम करत आहेत दिल्लीतनं अडचण झालं की राज्यात अडचण झालं आता त्याच्याबद्दल त्यांना मारण जे आता नेहमी तिकडे माझं एवढंच म्हणणं आहे की नाशिक आणि दिंडोरी या जिल्ह्यातील दोन मतदार मतदारसंघ जे आहेत आणि अर्थात काही भाग धुळ्यामध्ये सुद्धा येतो आहे सगळ्यामध्ये आम्ही सगळे जे आहे पूर्णपणे शक्तीने उतरणार आहोत दोन तारखेला भारतीताई इंडोरी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी अर्ज देण्यासाठी मिरवणुकीने जाणार आहे तोपर्यंत कदाचित नाशिकमधून सुद्धा महायुतीच्या कोण उमेदवार त्याचं सुद्धा एक दोन दिवसामध्ये जाहीर होईल आणि मग पूर्ण या दोन्ही मतदार संघातील सर्व पाठीराख्यांच्या बरोबर प्रचंड मोठ्या संख्येनं आम्ही सगळे त्यांचे अर्ज आहोत या दोन्ही मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी हितचिंतकांनी त्यासाठी सपोर्ट करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांनी हजर राहावे असं आपल्याद्वारे तुम्ही आमच्या सर्व जे हितचिंतक आहेत पाठी त्यांना विनंती करतो आहे इंडिया सुद्धा इंडिया आघाडीचा चेहरा पंतप्रधान पदाचा हा राहुल गांधीचा असेल असं पुन्हा एकदा प्रतिपादन झालेलं आहे त्यांच्याकडनं आपल्याला वाटतं का राहुल गांधी हा चेहरा मुलाकडून झाला काँग्रेसकडनं असं आहे की काँग्रेसकडून वेगळं आणि बाकीचे जे जे आहेत सगळे जे इंडीमध्ये जे आहेत अनेक लोक त्यांनी सांगितलं सांगणं वेगळं आहे ना इथे कसं आहे मोदी साहेबांचा चेहरा मोदी साहेब प्रधानमंत्री होणार आणि मोदी साहेबांची सुद्धा दहा तारखेला जिल्ह्यामध्ये पिंपळगावला प्रचंड जाहीर सभा होणार आणि आपल्याला लक्षात येईल की नाशिक जिल्ह्यातून पूर्णपणे मोदी साहेबांना साथ देण्यासाठी आमचे खासदार नाशिक जिल्ह्यातून जातो साहेब नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये अजित पवारांचं स्पष्टीकरण आलेलं आहे त्यामध्ये असं म्हटलंय की तुमच्या बाबत अजित पवार अजित पवारांचं एक अजित पवारांनी एका मुलाखतीत असं म्हटलंय की भुजबळ यांनी माघार घ्यायला त्यांनी घेई गेली चलविचल झाली जागा उठपण संदर्भात चर्चा सुरू असताना भुजबळांच्या स्टेटमेंट मुळे चलविचललाय असं अजित पवार ठीक आहे त्यांना वाटणं स्वाभाविक आहे परंतु असं आहे ना की मी सुद्धा एक महिना थांबवून काय असं सारखं तिकिटाकडे डोळे लावत बसणं बरोबर वाटलं नाही म्हणून गिरीश महाजन नाशिकला आलेले आहेत आज गिरीश महाजन नाशिकला आले आहेत माहितीचा तिढा सुटत नसताना <laughs> गिरीश महाजन नाशिक यांना काही पदाधिकाऱ्यांच्या देखील गाठी घेतल्या काय वाटतं तिढा सुटेल काही जागा कोणाकडे जाईल युतीचा उमेदवार नक्की उभा राहणार मोदी साहेब कालपासून राज्याचे दौऱ्यावरती आहेत शरद पवार यांच्यावरती नाव न घेता केले पण त्यात ते तो तो आत्मा आहेत अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांच्यावर राज्यात नेहमीच तयार झालेलं आहे असंही त्यांचं म्हणणं आहे आपण गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करते असं आहे खरंच असं वाटतं एकमेकावर पवार साहेब जर त्यांच्यावर टीका करताय मोदी साहेब पण त्यांच्यावर आपण टीका करणार ज्यांना ज्यांना जे जे काही मुद्दे मिळतात त्याच्यावर बोलतात सर दिंडोरीत कांद्याचा प्रश्न गंभीर आहे माहिती फिरत असताना त्यांना बऱ्याच ठिकाणी अडचणी रोष कमी करण्यासाठी काही प्लॅन आपल्याकडे एक लाख टर्न जे आहे कांद्याच्या निर्यातीसाठी जे आहे परवानगी मिळाली कदाचित आणखीच संजय राऊतांनी स्टेटमेंट केलं आहे की अजित पवार हे धमकी बादर आहेत त्यांची काय आता धमकी बादर नाही आता ना दुसऱ्याच्या मुद्द्यांवर मी कॉमेंट घेत दिवस बरं सगळ्यांना धन्यवाद साहेब जेव्हा तुम्ही थांबण्याचा निर्णय घेतलेला होता तेव्हा तुम्ही म्हणाला दुसरा जो समोरचा उमेदवार आहे तो पुढे गेलेला आहे नाशिकमध्ये आता तुम्ही थांबल्यानंतरही दहा दिवस झालेले आहेत कारण त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरलेला आहे अजूनही शिला सुटत नाही खूप कमी दिवस राहिले फटका बसून जागेवर असं वाटतंय सगळ्या नाही नाही काय आमच्याकडे खूप चांगले चांगले उमेदवार असल्यामुळे कुठे कधीचे चांगल्यातलं चांगलं निवडणं सुद्धा कठीण <laughs> होतोय त्याची काळजी करायचं कारण नाही आमचे मतदार आमचे कार्यकर्ते हे सगळं मजबूतीनं तयारीत आहोत आणि आम्ही पूर्ण शक्ती लावून आमचे उमेदवार निवडून गेला धन्यवाद तुमच्यापेक्षा चांगले उमेदवार भेटतील <laughs> तुम्हीच